नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता दहावीचा इतिहास व राज्यशास्त्र हा जो विषय आहे यातला राज्यशास्त्र या भागातला तिसरा जो धडा आहे राजकीय पक्ष, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. हा जो व्हिडिओ आहे हा एंडपर्यंत नक्की बघा, आवडल्यास तो लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. तसेच इतिहासाचे सर्व धड्यांचे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत आणि राज्यशास्त्र धडा पहिला, धडा दुसरा हे सुद्धा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यातील पहिला, राजकीय सत्ता प्राप्त जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना, इथे आपल्याला रिकामी जागा विचारलेली आहे, असे म्हणतात. पर्याय बघा, सरकार, समाज, राजकीय पक्ष, ड सामाजिक संस्था. तर याचं बरोबर उत्तर आहे राजकीय पक्ष. म्हणजेच राजकीय सत्ता प्राप्त जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना राजकीय पक्ष असे म्हणतात. दुसरा, नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष या राज्यातील आहे. पर्याय अ ओडिशा, पर्याय ब आसाम, क पर्याय बिहार आणि ड पर्याय जम्मू आणि काश्मीर. तर विद्यार्थ्यांनो, उत्तर आहे पर्याय ड जम्मू आणि काश्मीर. नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष जम्मू आणि काश्मीर या राज्यातील आहे. तिसरा प्रश्न, जस्टिस पार्टी या ब्राह्मणेतर चळवळीचे रूपांतर या राजकीय पक्षात झाले. पर्याय बघा, आसाम गणपरिषद, ब शिवसेना, क पर्याय द्रविड मुनेत्र कळघम आणि ड पर्याय नॅशनल कॉन्फरन्स. तर यातला हा जो क पर्याय आहे द्रविड मुनेत्र कळघम या राजकीय पक्षात झाले.
प्रश्न दुसरा, विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. त्यातील पहिला, राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. विद्यार्थ्यांनो उत्तर बघा. तर हे जे विधान आहे हे बरोबर विधान आहे. राजकीय पक्ष हे शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. जनतेच्या मागण्या आणि गाराणी शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम राजकीय पक्ष करतात. तर शासन पक्षामार्फत आपल्या धोरण कार्यक्रमांना पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे राजकीय पक्ष हे शासन आणि जनता या दोघांच्या मधला दुवा म्हणून काम करतात. 2 नंबर, राजकीय पक्ष या सामाजिक संघटनाच असतात. तर विद्यार्थ्यांनो, हे जे विधान त्यांनी दिलेलं आहे हे विधान चुकीचं आहे, त्यामुळे उत्तरामध्ये आपण चूक असं लिहिणार आहोत. आणि याचंही आता कारण बघा. राजकीय सत्ता प्राप्त जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना राजकीय पक्ष असे म्हणतात. तर त्यांना सामाजिक संघटना त्या नसतात, त्याला राजकीय पक्ष असं म्हटलं जातं. तिसरा आहे, आघाडी शासनातून अस्थिरता प्राप्त होते. उत्तर बघा. तर हे विधान आहे चुकीचे. चूक असं लिहायचं आहे उत्तरामध्ये. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा समज आपल्या देशातील पक्ष पद्धतीने खोटा ठरवला आहे. आघाडी शासन ही बाब आता भारताच्या राजकीय व्यवस्थेत स्थिरावली आहे. चौथा, शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष आहे. तर हे विधान आहे चुकीचे, त्यामुळे इथं आपण उत्तरामध्ये चूक असं लिहिलं. आणि आता याचे कारण, शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष नाही, तर हा पक्ष केवळ पंजाब या राज्यात एकाच राज्यापुरता मर्यादित आहे. म्हणून आपण या पक्षाला प्रादेशिक पक्ष असं म्हणू शकतो, राष्ट्रीय पक्ष नाही. विद्यार्थ्यांनो, आता प्रश्न तिसरा बघण्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. प्रश्न तिसरा बघूयात, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यातला पहिला आहे प्रादेशिकता. तर विद्यार्थ्यांनो, यावरती 2 मार्क्सला प्रश्न विचारला जाऊ शकतो. विशिष्ट प्रदेशाच्या वेगळेपणाचा अभिमान बाळगणारे आणि त्याचा विकास व्हावा म्हणून सत्तेच्या स्पर्धेत उतरणारे पक्ष म्हणजे प्रादेशिक पक्ष होय. तर इथं आपण सगळ्यात पहिल्यांदा त्याची व्याख्या दिली. त्याचा प्रभाव त्या त्या प्रदेशापुरता मर्यादित असतो. प्रादेशिक पक्ष प्रादेशिक समस्यांना प्राधान्य देतात. आपल्या प्रदेशाचा विकास करण्यासाठी त्यांना केवळ अधिकाराऐवजी स्वायत्तता आवश्यक वाटते. संघशासनाला सहकार्य करत आपले स्वायत्तेचे क्षेत्र अबाधित ठेवण्याचा प्रादेशिक पक्ष प्रयत्न करत असतात. दुसरा आहे तो आहे राष्ट्रीय पक्ष. तर यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. उत्तर, या पक्षांना 4 किंवा अधिक राज्यामध्ये लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीत किमान 6% वैध मते मिळवणे आवश्यक असते. तसेच मागील निवडणुकीत कोणत्याही राज्यातून अथवा राज्यांमधून किमान 4 सदस्य लोकसभेवर निवडून आले पाहिजेत. कमीत कमी किमान 4 सदस्य लोकसभेवर निवडून आले पाहिजेत किंवा एकूण लोकसभा मतदारसंघाच्या किमान 2% मतदारसंघातून उमेदवार निवडून येणे आवश्यक असते.
भारतात राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय जनता पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, बहुजन समाज पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तृणमूल काँग्रेस हे राष्ट्रीय पक्ष आहेत. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला, राष्ट्रीय पक्षाची ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा प्रश्न मी इम्पॉर्टंट मार्क करते, 4 मार्क्सला हा प्रश्न असू शकतो. चला तर आता याचं बघायचं आपल्याला उत्तर अगदी व्यवस्थित. ओके, राष्ट्रीय पक्षाची ठळक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. पहिला मुद्दा, सत्ता मिळवणे. राजकीय पक्षांचा हेतू केवळ निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता मिळवणे हाच असतो. त्यामुळे सत्तेसाठी विविध राजकीय पक्ष एकमेकांशी स्पर्धा करत असतात. दुसरं, विचारसरणीचा आधार. त्यामध्ये बघा, प्रत्येक राजकीय पक्ष हा काही धोरणांचा, विचारांचा पुरस्कार करणारा असतो. सामाजिक प्रश्नांबाबत पक्षाची एक विशिष्ट भूमिका असते. या सर्वांच्या समावेशातून पक्षाची विचारसरणी तयार होते. ही विचारसरणी ज्यांना योग्य वाटते ते पक्षाला पाठिंबा देतात. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा, पक्ष कार्यक्रम. तर याच्यामध्ये विचारसरणी प्रत्यक्षात आणण्यासाठी राजकीय पक्ष त्यावर आधारित कार्यक्रम निश्चित करतात. तर ज्यांचे ज्यांचे विचारसरणी एकत्र आलेली आहे ते लोक एकत्र येऊन काही कार्यक्रम निश्चित करतात. सत्ता मिळाली की या कार्यक्रमांची अंमलबजावणी केली जाते. त्यानंतर आहे सरकार स्थापन करणे. बघा, राजकीय पक्ष सरकार स्थापन करतात आणि देशाचा कारभार करतात. हे कार्य निवडणुकीत बहुमत मिळाल्या पक्षांचे असते. ज्यांना ज्यांना जास्त मतदान मिळाले आहे असे पक्ष हे काम करतात. या ठिकाणी हा चौथा मुद्दा होता आणि हा असणार आहे पाचवा मुद्दा, शासन व जनता यांच्यातील दुवा. तर हे जे राजकीय पक्ष असतात हे शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात.
जनतेच्या मागण्या आणि गाराणी किंवा आपण काही म्हणू त्यांच्या अपेक्षा या शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम राजकीय पक्ष करतात. तर शासन सुद्धा काय करतं, पक्षामार्फत आपल्या धोरण कार्यक्रमांना पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. जनतेकडून त्यांना पाठिंबा मिळावा यासाठी शासन सुद्धा पक्षामार्फत ते काम करत असतं किंवा प्रयत्न करत असतं. तर अशा प्रकारे ही 5 मुद्द्यांमध्ये आपण या राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्य लिहिली आहेत. बघा, प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही व्यवस्थित प्रिपरेशन करायचं. दुसरा, भारतातील पक्ष पद्धतीच्या स्वरूपात काय बदल झालेला आहे? चलो, तर याचं ते उत्तर बघायचं आपल्याला. भारताच्या पक्ष पद्धतीच्या स्वरूपात खालील बदल झालेले आहेत. तर त्यातला मुद्दा पहिला, स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता. भारतातील राजकारणावर या पक्षाची पकड होती, म्हणून या पक्ष पद्धतीला एक प्रबळ पक्ष पद्धती असे म्हटले गेले. दुसरा मुद्दा, एक प्रबळ पक्ष पद्धतीला 1977 मध्ये इतर काँग्रेसेतर पक्षांनी एकत्र येऊन आव्हान दिले. जे काँग्रेसपेक्षा जे वेगवेगळे पक्ष होते ते सगळे एकत्र आले आणि त्यांनी या काँग्रेस पक्षाला आव्हान दिले. तिसरा, 1979ची जी लोकसभा निवडणूक होती त्या निवडणुकीनंतर राजकारणात एकाच पक्षाचे वर्चस्व असणे ही बाब संपुष्टात आली. त्यानंतरच्या काळात अनेक पक्षांनी एकत्र येऊन आघाडीचे शासन स्थापन करण्यास सुरुवात केली. म्हणजे कुठलाही एक पक्ष वर्चस्व असणार असं नाही, अनेक पक्ष एकत्र येणार आणि ते आघाडीचे शासन स्थापन करणार. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा समज आपल्या देशातील पक्ष पद्धतीने खोटा ठरवला आहे. आघाडी शासन ही बाब भारताच्या राजकीय व्यवस्थेत आता स्थिरावली आहे. तर विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाबरोबर आपल्या या पाठाचा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.